Karjat शहरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला आलेल्या पुरामुळे तालुक्यातील वावे, बेंडसे आणि बार्डी गावाला पुराच्या पाण्याने घेराव घातला आहे. तर त्या तिन्ही गावातील अनेक ग्रामस्थांच्या घरामध्ये पुराचे पाणी शिरल्याने स्थानिकांचे आर्थिक नुकसान झाले आहे. खंडाळा घाटात उगम पावणाऱ्या उल्हास नदीला कालपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे महापूर आलेला आहे. या पाण्यामुळे उल्हास नदीच्या तीरावर असलेल्या गावांमध्ये पुराचे पाणी शिरले आहे. रात्रीच्या वेळी उल्हास नदीच्या तीरावर असलेल्या बेंडसे, वावे आणि बार्डी गावाच्या सभोवताली पावसामुळे आलेल्या पुरामुळे मोठे नुकसान झाले. अचानक पावसाच्या पाण्याने या तिन्ही गावांना वेढा घातल्याने तिन्ही गावांचा संपर्क तुटला. वावे गावाच्या बाहेर असलेली जिल्हा परिषद शाळा इमारत तर तब्बल अर्धी पाण्याखाली बुडाली होती. कालपासून सुरू असलेल्या पावसामुळे उल्हास नदीची पाण्याची पातळी 45 मीटरहून अधिक गेल्याने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यामुळे अनेक गावांना सतर्क राहण्याचे इशारे महसूल विभागाकडून तहसील कार्यालयातून देण्यात येत होते. कर्जत तालुक्यात आज 168 मिली तर माथेरानमध्ये 216 मिली पावसाची नोंद झाली आहे. Bureau report, Karjat live.